ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत मानकोली MBR येथे मुख्य जलवाहिनीला गळती होत असून गळती बंद करणं आवश्यक आहे. तसंच स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पिसे ते टेमघर जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत मुख्य जलवाहिनीवरील अनधिकृत नळजोडण्या खंडित करण्यासाठी बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत शटडाऊन घेऊन सदरची कामं करण्याचं नियोजन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. यासाठी महापालिका स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेचा व स्टेम प्राधिकरणाच्या योजनेचा 12 तासाचा शटडाऊन घेऊन तातडीची कामं हाती घेणार आहे. त्यामुळे 9 एप्रिल रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत Ghodbunder road, Lokmanya Nagar, Vartak Nagar, Saket, Ritupark, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhachal, Indiranagar, Rupadevi, Srinagar, Samta Nagar, Siddheshwar, eternity, Johnson, Mumbra आणि कळव्याचा भाग या परिसरामध्ये 12 तासांसाठी पूर्णपणे पाणीपुरवठा खंडित करण्यात येणार आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.